अरे व्हिडिओ बोल की जरासा, आम्ही तळण करायला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय। मनोज जरांगे तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। उधळला जेसीबीतून, गुलाल उधळला जेसीबीतून, गुलाल उधळला जेसीबीतून। छत्रपती शिवाजी महाराज की जय। मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। गुलाल उधळला जेसीबीतून।
आपले आरळ येथील समाज बांधव, आपले आरळ येथील समाज बांधव आरक्षण आणण्यासाठी मुंबई वाशी या ठिकाणी गेले होते आणि आज दिनांक 28/1/2024 असून अजूनही ते गावामध्ये आलेले नाहीत. ते या ठिकाणी आज स्वयंपाक करून खात आहेत आणि हा कदाचित त्यांचा अखेरीचा स्वयंपाक आहे. यानंतर ते गावात पोहोचणार आहेत. गावामध्ये जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत होणार आहे. जागोजाग बार, फटाकड्या, आतिषबाजी, मिरवणूक काढून त्यांचं स्वागत करणार आहेत. एक मिरवणूक गावामध्ये निघालेली आहे, दुसरी मिरवणूक हे आल्याच्या नंतर होणार आहेत. तरी आपण येथील एका मराठा युवकाची मुलाखत घेऊ किंवा ज्यांची कुणाची इच्छा असेल त्या सर्वांची आपण मुलाखत घेऊ. चला, या ठिकाणी आरळ येथील एक प्रतिष्ठित नागरिक व मराठा सेवक, स्वयंसेवक आहेत, त्यांना आपण काही प्रतिक्रिया विचारू. बोला सर, आपलं नाव?
बळीराज गंगाधरराव राखोंडे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आरळगावचा रहिवासी आहे मी. आरक्षणासाठी मुंबईला गेलतो. 7-8 दिवस मुंबईमध्येच काढले, जरांगे पाटला सगळं होतो. आणि आता विजय मिळाला आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही आता गावाकडे वाटचाल करत आहोत. ते वाटण आता हे मुक्काम आहे. आता इथं आता आम्ही तळण करून शिने खाल होतं, स्वयंपाक करून. आणि तळण केलं की आम्ही आता लगेच गावाकडे निघणार आहेत. आणि दोन चार चौकामध्ये आता गुलाल उधळून आमच्या विजय घोषित करणार आहेत. म्हणजे सगळ्या लोकांना याचा आनंद मिळावा गावामध्ये, ही आता आमची तयारी चालू आहे इथून पुढे.
या ठिकाणी आपले दुसरे एक स्वयंसेवक, मराठा स्वयंसेवक या ठिकाणी मुलाखत देत आहेत. त्यांचीही आपण मनोगत ऐकण्याचा प्रयत्न करू. बोला, आपलं नाव वगैरे आणि काही अनुभव वगैरे सांगा.
ज्ञानेश्वर शिंदे. मी मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेलो होतो. तर आम्ही मनोज साहेबासोबत 6 दिवस होतो आणि आता गावाकडे येत असताना ते मुक्काम पडला आणि मी गावामध्ये गेल्यानंतर आम्ही मराठा आरक्षणाचा एवढा एवढा मोठा आनंद करणार आहोत, मोठा उत्सव. प्रत्येक गल्लीमध्ये, चौकामध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही हे करणार आहोत, आनंद उत्सव करणार आहोत साजरा. हा, आदरणीय मनोज साहेबाची ज्या ठिकाणी सभा झाली होती त्या ठिकाणी आम्ही इथं आलो होतो. आता पण नगर हायवेला सभा होती, त्या ठिकाणचं खूप अफाट मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये पुन्हा मनोज साहेबाच्या अति परिश्रमामुळे हे आरक्षण जे महाराष्ट्राला जनतेला लाभलं, त्याच्याबद्दल सर्व महाराष्ट्राची मराठा समाज त्याचा हे राहील आयुष्यभर.
या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणीच काही दिवसापूर्वी पाथर्डी येथील भव्य अशी सभा याच पटांगणामध्ये भरलेली होती. रोडच्या एकदम साईडलाच असलेली जागा आहे ही. याच ठिकाणी आज आम्ही आमची गाडी उभी करून स्वयंपाकाचा कार्यक्रम घेत आहोत. बरेच जण या ठिकाणी स्वयंपाक करीत आहेत, बरेच जण बाजूला आंघोळी वगैरे करण्यासाठी गेलेले आहेत, काही जण हिंडत फिरत आहेत. बरेच दिवस एका ठिकाणी कोंडून बसलेले होते. मुंबईमध्ये फिरण्यास तेवढी काही मजा येत नव्हती. या ठिकाणी पूर्ण त्यांना मोकळा श्वास भेटत आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी बघा, बाजूला गाव आहे, त्या गावातून मोटरसायकलीवर जाणारा येणारा बरेचसा हा मराठा तरुण स्वतः या ठिकाणी आमच्यापाशी येत आहेत. ते बघत आहेत की या ठिकाणी आपलेच काही समाज बांधव आरक्षणासाठी मुंबईला गेलेले होते आणि ते या ठिकाणी स्वयंपाक करून खात आहेत. तर ते आम्हाला काही कमी जास्त विचारित आहेत, काही आहे का, काही कमी आहे का. आणि काही जणांनी तर अशी विनंती केलेली आहे की तुम्ही या ठिकाणी स्वयंपाक करण्याऐवजी आमच्यासोबत फक्त 2 किलोमीटर या ठिकाणी बाजूला तुम्हाला बंगलाही दिसत आहे बघा, फक्त 2 किलोमीटर बाजूला आमचं गाव आहे. या ठिकाणी या, आम्हाला तुमची काही सेवा करण्याची संधी द्या. आम्ही तुम्हाला आमच्या परीने जे काही जेवू वगैरे घालण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला स्वयंपाक वगैरे करून जेवू घालतो आणि नंतर तुम्ही पुढील प्रवासास सुरुवात करा. या प्रकारे ज्या ठिकाणी थांबलो त्या ठिकाणी आपल्याच मराठा बांधवांचे प्रेम आम्हाला दिसत आहे आणि आम्ही आरक्षणासाठी मुंबईला गेलोत याची त्यांना एक जाणीव आणि अभिनंदनही ते आमचे करीत आहेत. मित्रांनो, आमचे चॅनल आहे ARAL ENTERTAINMENT, यावर याच प्रकारचे बरेचसे व्हिडिओ असतात. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.